साकळी ग्रामपंचायतीत बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी. लोकनियुक्त सरपंच दीपक नागो पाटील यांच्या हस्ते प्रतिमा पूजन, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. आदिवासी समाजाचे महानायक, जल जंगल जमिनीसाठी आयुष्य वेचलेले क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर बिरसा मुंडा यांची जयंती साकळी ग्रामपंचायतीत मोठ्या उत्साहात आणि सन्मानपूर्वक साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात लोकनियुक्त सरपंच दीपक नागो पाटील यांच्या हस्ते बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी तसेच गावातील मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच दीपक पाटील यांनी बिरसा मुंडा यांच्या अद्वितीय कार्याची आठवण करून देत सांगितले की, बिरसा मुंडा हे केवळ आदिवासी समाजाचे प्रेरणास्त्रोत नसून संपूर्ण देशासाठी संघर्ष आणि त्यागाचे प्रतीक आहेत. त्यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी बिरसा मुंडांच्या स्मृतीला अभिवादन करत सामाजिक ऐक्य, पर्यावरण संवर्धन व विकासात्मक उपक्रमांची दिशा ठरवण्याचा संकल्प केला. ग्रामपंचायतीत भरलेला उत्साह, ग्रामस्थांचा सहभाग आणि प्रेरणादायी वातावरणामुळे जयंती कार्यक्रम संस्मरणीय ठरला.